अवघड होऊन बसलेलं आहे. हे कारखाना कोणाचा आहे, कोण लोकप्रतिनिधी आहे, हे आम्हाला शेतकरी बांधवांना काही देणं घेणं नाही आहे. फक्त एक शेतकरी पुत्र म्हणून आपण सर्व इथं एकत्र आलो आहेत. यापुढं जर या कारखान्याचा दर जाहीर केल्याशिवाय जर कारखाना चालू झाला तर आपल्या शेतकरी स्टाईलने उत्तर देण्यात येईल आणि एक एक गाडी रोडवर फिरणार दिसू देणार नाही, एवढे मी आपल्या शेतकरी बांधवाकडून एक विनंती करतो. आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांचा अंत पाहू नका. शेतकरी हा कृषीप्रधान देश आहे म्हणून सांगता आणि एकीकडे तुम्ही तुमची सत्ता, तुमचा कारखाना सगळं तुमच्या हातात असून देखील या शेतकऱ्यांना तुम्ही न्याय देत नाही. हा कुठला न्याय आहे? आणि येणाऱ्या 2-4 दिवसात या आपल्या कारखान्याचा दर जाहीर करून आणि या शेतकरी बांधवांना एक आश्वासन देऊन आपला कारखाना चालू करावा. आणि महापूर आल्यामुळं दक्षिण सोलापूर तालुक्यातील सीना नदीकाठीचं जे ऊस आहे शेतकरी बांधवाचं, ते एकही ऊस कोणी हात लावू देत नाही आणि कोणीही तोडू देत नाही, तोडायला तयार नाही. यावर लवकरात लवकर लक्ष घालून, प्रशासनानं लक्ष घालून, जिल्हाधिकाऱ्याला पण निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याबद्दल लवकरात लवकर प्रशासन लक्ष घालून आपल्या सीना नदीकाठीचा शेतकऱ्यांचा ऊस लवकरात लवकर कारखान्याला न्यावं असं मी विनंती करतो.
शेतकರಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತು.
ಎಲ್ಲ ಶೇತಕರಿಗೆ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತೇವ್ರಿ.
4 ದಿನ ತಂಪ್ರಿ.
4 ದಿನ ತಂಬ್ರಿ ಸಾಮರ್ಥ್ಯಕ್ಕ ಯಾರು ಕಬ್ಬು ಕುಡಿಬೇಡ್ರಿ. ಲೋಕಮಂಗಲ ಕಾರ್ಖಾನೆ ಬಂದಿದ್ದೆವು, ಲೋಕಮಂಗಲ ಕಾರ್ಖಾನೆಗೆ ನಿವೇದನೆ ಕೊಟ್ಟಿದ್ದೆವು. ಕಾರ್ಖಾನೆಯವರು ರೇಟ್ ಜಾಹೀರು ಮಾಡ್ಲಾರೆ ಕಬ್ಬು ತರ್ಲಕತ್ತಾರ. ಅವ್ರಿಗೆ ಏನ್ ಬ್ಯಾನ್ ಇಲ್ಲ. 2000 ರೂಪಾಯಿ DAP ಅದ, ಕಬ್ಬಿಗೆ 2000 ಕೊಡ್ತಾರೆ. ಮಂದಿಗೆ ನಾವು ಕಬ್ಬು ಕೊಡೋರು ಜನ ಲಾಜ್ ವಾಟಿಸ್ಬೇಕು ಅವ್ರಿಗೆ. ನಮ್ದು ಯಾಂಡ್ರೆ ಖರ್ಚು ಭೀ ಹೊಂಡಲ್ತಾ ಇಲ್ಲ. ಸುಮ್ಮ ನಂದು ಕಡಿ ನಿಂದ ಕಡಿ ಎಲ್ಲ ಶೇತಕರಿ ವಿನಂತಿ ಮಾಡಿ ಹೇಳ್ತಾ, ಯಾರು ಕಬ್ಬು ಕುಡಿಬೇಡ್ರಿ. ಇದೇ ಒಂದು ವಿನಂತಿ.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. ऊस दर आमच्या हक्काचा, अरे ऊस आमच्या हक्काचा, ऊस आमच्या हक्काचा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. ऊस आमच्या हक्काचा, ऊस आमच्या हक्काचा. शेचा.